आज आपण पाहणार आहोत ओल्या बाळंतिणीची संपूर्ण काळजी. नमस्कार, मी डॉक्टर धनश्री, Ayurveda by doctor धनश्रीमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पहिले 24 तास बाळंतिणीचे कशा प्रकारे काळजी घ्यावी. डिलेवरी ही दोन प्रकारांमध्ये मोडते, नॉर्मल किंवा सिझेरियन. जरी नॉर्मल किंवा सिझेरियन डिलिव्हरी झाली तरी टाके हा प्रकार येतोच, त्यामुळे टाक्यांची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. पहिले 24 तास जास्त हालचाल करू नये. टाक्यांचा पाण्याशी संपर्क येणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच 24 तासानंतर जास्त वजनदार वस्तू उचलू नये. बाळंतिणीने डोक्याला व कानाला स्कार्फ बांधावा, यामुळे वाताचा प्रकार कमी होतो. जेवणामध्ये तिखट मसालेदार पदार्थ टाळा, गॅस करणारे पदार्थ टाळा. तसेच पातळ व पचायला हलके अशा पदार्थांचे जेवणामध्ये सेवन करा. प्रसूती झाल्यावर सैलसर कपडे घालण्याचा प्रयत्न करा. जखम पूर्ण बरी होईपर्यंत अतिगरम पाण्याने आंघोळ करू नका. भरपूर पाणी प्या, बाळंतशेपा खा, त्यामुळे बद्धकोष्ठ होणार नाही. तसेच आहारामध्ये पालेभाज्यांचे सेवन करा. जखम बरी होईपर्यंत ताप, कणकण, मळमळ यासारखी लक्षणे जर दिसून आली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःच्या मर्जीने कोणत्याही प्रकारची औषधे घेऊ नका. बाळंतिणीने जास्त बोलणे टाळावे, यामुळे वाताचा प्रकार होण्याची शक्यता असते. बाळंत झाल्यावर रक्तस्राव होतो, यासाठी नियमित पॅड वापरा व ते बदलत राहा. आहारामध्ये आळीवची खीर, डिंक लाडू, तूप, खसखसची खीर, फळांचे ज्यूस, सुका मेवा, मेथीचे लाडू यांचे सेवन करावे. यामुळे बाळंतिणीची झीज भरून काढण्यास मदत होते. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.